देखा है, बाबा केदारनाथ के दरबार में देखा है, जहां जहां भी प्रधानमंत्री जाते थे, महाकाल उज्जैन का, वहां प्रधानमंत्री को देखा है। पूरा जो भी अनुष्ठान होता है, भगवान की जिस तरह की पूजा विधिवत तरीके से कराई जाती है, प्रधानमंत्री पूरे तरीके से उसमें ध्यान देते हैं।
निराकार ओंकार निर्गुण रूप, गणेशा तुझे रूप तेज स्वरूप, तुझ्या आरतीला नभी लक्ष दीप, कसे सांगू तुझे जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, हिरे जडित शोभे मुकुटी, हिरे जडित शोभे मुकुटी, सर्वांगावरून देव पुष्पी पुष्पवृष्टी करीती, सर्वांगावरून देव पुष्पवृष्टी करीती, श्रीराम जय राम जय जय राम.
अयोध्येला जी प्राणप्रतिष्ठापना चाललेली आहे त्याविषयी पुण्यामध्ये सुद्धा आम्ही जोरदार कार्यक्रम करत आहोत. फडके सोन्या मारुती चौक पासून फडके हौदापर्यंत आमची ही मिरवणूक जाणार आहे आणि दिवाळी साजरी आम्ही भव्य प्रमाणामध्ये करत आहोत तिथे.
हिंदू बांधव सामील झालेले आहेत. महिला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथे सहभागी झालेले आहेत. त्यामुळे सर्व आलेल्या हिंदू बांधव भगिनींचं आम्ही स्वागत करत आहोत. वेगवेगळ्या समाजातले, वेगवेगळ्या प्रदेशातले इथं सर्व नागरिक बंधू भगिनी इथं उपस्थित आहेत. याचा सगळ्या हिंदू समाजाचे मी आभार मानतो. धन्यवाद.
अतिशय आनंदाचा
दिवस आहे. राम लल्ला कशा मंदिरात विराजमान होत आहेत. मी स्वतः कारसेवक असल्यामुळे संघर्ष काय असतो हे मी अनुभवलेले आणि त्याचा विजय उत्सव आज झाला असं मी खऱ्या अर्थाने मानतो. सर्व रामभक्तांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडनं शुभेच्छा देतोय आणि इथून पुढं ये तो अयोध्या अभी जाती है, काशी मथुरा बाकी है.
आज परत एकदा राम जन्मभूमीचा आपल्या इथं पुण्यामध्ये जे पर्व चालू झालेलं आहे, खऱ्या अर्थाने रामयुग चालू झालेलं आहे आणि हे अख्ख्या जगात आज भारत देशाचं नाव झालंय आणि भारताने अख्ख्या जगाला दाखवलंय की आता आम्ही एक मोठ्या प्रगतीकडे आहोत आणि इथून पुढे जगामध्ये भारत देश हा पूर्ण हिंदुत्ववादी राहील आणि रामयुगाच्या काळात रामपर्वत चालू राहील. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही, आज मोदी साहेबांनी जे केलं हे कुणीही आजपर्यंत केलं नव्हतं आणि याचे सर्व श्रेय पूर्ण भारतवासियांना आहे.
ज्यांना ज्यांना राम हे माहिती नाही, आजच्या दिवसात सगळ्यांना जे राम काय आहे आणि राम किती सत्य आहे हे सगळ्यांना कळून आले आणि हे दिसून आले की राम काय असतं ते. 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये आज राम जन्मभूमी राम लल्लाची स्थापना होते. सगळ्यात मोठा सण आमच्याकरता आज झालेला आहे. हे दिवाळी नंतरची दुसरी दिवाळी आम्हाला बघायला मिळाली.